सिन्नर तालुक्यातील रामनगर येथे डबक्याजवळ खेळत असताना डबक्यात पडून चिमुकल्या बहीण भावाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनं सर्वत्र हळहळ आणि शोक व्यक्त केला जातोय. तालुक्यातील रामनगर येथे गावाजवळच असणाऱ्या डबक्याजवळ कुमार आयुष रवींद्र भंडकर वय वर्ष 5 व कुमारी धनश्री रवींद्र भंडकर वय वर्ष 4 हे बहीण भाऊ आणि लहान मुलगा खेळत होते. यावेळी खेळताना पाय घसरून डबक्यात बुडून या दोघांचा मृत्यू झाला. सोबत खेळणारा मुलगा त्या ठिकाणी रडत बसला होता. गावात बस आल्यानंतर एक प्रवासी पायी जात असताना त्याला रडणारा मुलगा दिसला. त्या प्रवाशानं त्यांच्याकडे विचारपूस केल्यानंतर दोन जण डबक्यात बुडाल्याची माहिती समोर आली. दरम्यान या प्रवाशानं आरडाओरड केल्यानंतर ग्रामस्थांनी तातडीने धावत आले. त्या दोघांना डबक्याबाहेर काढून दवाखान्यात नेलं, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. मृत बहीण भावाचे वडील कामासाठी बाहेरगावी गेलेले होते, तर आई घरी होती. भंडकर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. गावावर शोककळा पसरली आहे. या दुर्दैवी घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. Bureau report, Nashik Mazha news, Nashik.